पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या बहात्तर तासांपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाल्यांना मोठा पूर आलेला आहे. आपण पनवेल तालुक्यातील नेरेपाडा गावातील नद्या पाहत आहोत. येथील गाडी नदीला मोठा पूर आलेला दिसत आहे. माथेरानच्या डोंगरालगत जास्त पाऊस पडत असल्याने ते पाणी गाडेश्वर धरणात येते आणि गाडेश्वर धरणातून ते पाणी गाडी नदीतून थेट खाडीला जाऊन मिळते. हीच गाडी नदी गेल्या काही तासांपासून दुथडी भरून वाहत असल्याचे चित्र दिसत आहे. मुसळधार पाऊस कोसळत असल्याने नद्यांना पूर आलेला आहे. प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा दिलेला नसला तरी देखील नागरिकांनी काम नसेल तर घराबाहेर पडू नये. पनवेल तालुक्यातील नेरेपाडा गावातील नद्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत.